T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. येवलेवाडी परिसरातील आणि कोंढवा सासवड रोड बोपदेव घाट मार्गे प्रवास करणाऱ्या नागरिकांना रोज येवलेवाडी परिसरात पडलेल्या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. याचा निषेध करण्यासाठी शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जालिंदर कामठे यांच्या नेतृत्वात येवलेवाडी येथे रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये झाडे लावून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाप्रसंगी बोलताना जालिंदर कामठे यांनी येवलेवाडी परिसरामध्ये मोठी महाविद्यालय शाळा आहेत, परंतु तालुक्यातील बराचसा शेतकरी वर्ग घाटाच्या वाहतुकीसाठी वापरत आहे. रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यांमुळे मोठ्या प्रमाणावर अपघात होत आहेत. सदरच्या रस्त्यावर अपघात घडून काही घटना घडल्यास सार्वजनिक बांधकाम खाते विरोधात गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा जालिंदर कामठे यांनी दिला. सामान्य नागरिकांच्या यातनांकडे लक्ष देऊन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनाकडे तातडीने आठ दिवसात सदरील रस्त्यांची दुरुस्ती करून द्यावी, अशी मागणी करण्यात आली. सदर प्रसंगी संदीपदादा दांडेकर, दादासाहेब कामठे, माननीय उपसरपंच राजू पठाण, राहुल कामठे, पंकज पाटील, सचिन निंबाळकर तसेच येवलेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.